लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आम्ही सुद्धा सांगलीचे वाघ आहोत असे महाविकास आघाडीच्या प्रचार दौऱ्यात उद्धव ठाकरे यांना जाहीर व्यासपीठावर सांगून अपक्ष असलेल्या विश्वास पाटील यांच्या विजयात सिंहाचा वाटा उचलला तो डॉक्टर विश्वजीत कदमांनी. आता याच सांगलीच्या वाघाला भाजपकडून जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख आव्हान देण्याच्या तयारीत आहेत. मतदारसंघात एका दशकानंतर कदम आणि देशमुख या पारंपरिक प्रतिस्पर्धी गटात congress विरुद्ध भाजप अशा पक्षीय लढतीचे संकेत मिळत आहेत. तरी या मतदारसंघातील राष्ट्रवादी congress sharad pawar गट कोणाच्या पारड्यात वजन टाकतो की निवडणुकीला सामोरे जातो यावर या मतदारसंघाचे चित्र अवलंबून असणार आहे. तर यंदाच्या लोकसभेत jayant patil, शिवसेना ठाकरे गट, भाजप आणि स्वपक्ष काँग्रेसला आव्हान देऊन विश्वजीत कदमांनी congress बंडखोर विशाल पाटलांना खासदार केलं आणि आपणच सांगलीचे वाघ आहोत हे सिद्ध केलं. पण आता विधानसभेला त्यांना भाजपकडून आव्हान मिळण्याची शक्यता आहे. काय असणार आहेत ही समीकरणे, भाजपकडून कोण असेल कदमांच्या विरोधात, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचे. पूर्वीचा वांगी भिलवडी आणि पुनर्रचनेनंतर palus kadegaon हा मतदारसंघ तसा माजी मंत्री स्वर्गवासी पतंगराव कदम यांचा पारंपरिक मतदारसंघ मानला जातो. मात्र स्वर्गवासी वसंतदादा पाटील यांच्या हयातीमध्येच या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व संपतराव चव्हाण यांनी केले होते. मात्र 1985 मध्ये पतंगराव कदम यांनी अपक्ष मैदानात उतरवून बाजी मारत या मतदारसंघात आपले बस्तान बसवले. त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये सक्रिय होत मतदारसंघातील लोकांना भारती विद्यापीठाच्या माध्यमातून रोजगाराची संधी देत असतानाच मतदारसंघात साखर कारखानदारीला प्रोत्साहन देत शैक्षणिक विकासालाही प्राधान्य दिलं. यातून त्यांनी मतदारसंघात आपला जम बसवला. तरीही स्वर्गवासी संपतराव देशमुख यांनी अपक्ष मैदानात उतरवून 1995 मध्ये त्यांना पराभूत करून राज्याचं लक्ष वेधलं होतं. यावेळी त्यांना सांगलीतून कुमक मिळाली होती. त्यांच्या आकस्मिक निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत देशमुख गटाकडून मैदानात उतरलेल्या पृथ्वीराज देशमुख यांनी कदम गटावर मात करीत आमदारकी पटकावली. यानंतर मात्र या मतदारसंघावर कब्जा मिळवण्याचं देशमुख गटाचे प्रयत्न यशस्वी झाले नसले तरी थांबलेले नाहीयेत. यामुळे कदम गटाला या मतदारसंघात एक हाती यश मिळेलच याची आजही खात्री देता येत नाही. 2015 मध्ये पतंगराव कदम यांच्या पश्चात झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये भाजपने अखेरच्या क्षणी संग्रामसिंह देशमुख यांची उमेदवारी मागे घेत vishwajeet kadam यांना पुढे चाल दिली. यानंतर गत निवडणुकीमध्ये ही जागा शिवसेनेच्या वाट्याला आली. शिवसेनेने या ठिकाणी जिल्हा प्रमुख संजय विभूते यांना उमेदवारी दिली. मात्र ही निवडणूक चुरशीची तर झाली नाहीच, पण देशमुख गटाकडून नोटाला झालेले मतदान लक्षवेधी होते. यावेळी मात्र या मतदारसंघात देशमुख गटाकडून संग्रामसिंह देशमुख हेच भाजपचे संभाव्य उमेदवार म्हणून त्यांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत त्यांनी मतदारांशी थेट संपर्क राखला असून त्यांचे चुलत बंधू आणि माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांची साथ त्यांना राहील अशी चिन्हे सध्या दिसत आहे. लोकसभेवेळी पृथ्वीराज देशमुख यांनी उमेदवारीत हक्क सांगितला होता, मात्र त्यांना डावलून पुन्हा संजय काका पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. यामुळे नाराजी जाहीरपणे व्यक्त करून देशमुख यांनी विरोधाची भूमिका घेतली. मात्र sangram deshmukh यांनी पक्षाचा आदेश मानत भाजपसाठी काम केलं. तरीही या मतदारसंघात अपक्ष आणि congress चे सहयोगी सदस्य vishal patil यांना भाजपच्या संजय काका पाटील यांच्यापेक्षा 36,182 मतं अधिक मिळाली, तर ठाकरे गटाच्या चंद्रहार पाटील यांना 13,850 मतं मिळाली होती. आता विधानसभेला चित्र वेगळं आहे. स्थानिक पातळीवरील उमेदवार आमनेसामने येणार असल्याने दोन्ही गटाची कसोटी यावेळी लागणार आहे. kadegaon-पलूस मतदारसंघातील कुंडलमध्ये क्रांती कारखान्याच्या माध्यमातून लाड गट सक्रिय आहे. या गटाचा आता kadegaon नगरपंचायतीपर्यंत विस्तार झाला असून या गटाची मर्यादित ताकद असली तरी काटाजोड लढतीमध्ये लाड गटाची भूमिका मतदारसंघाचा निकाल बदलण्याइतपत निश्चितच राहणार आहे. पदवीधर मतदारसंघ निवडणुकीमध्ये देशमुख आणि लाड यांच्यातच लढत झाली. अरुण लाड यांनी या निवडणुकीत विजय मिळवला होता. ही ऊर्जा आता गटाची ताकद बनली असून नव्या पिढीचे तरुण नेतृत्व म्हणून क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड मैदानात उतरण्यासाठी चाचपणी करतायत. लाड गट आपली ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहे. यातून त्यांची ताकद कोणाच्या पारड्यात पडते की ताकद आजमावण्यासाठी स्वतः मैदानात उतरून vishwajeet kadam, संग्रामसिंह देशमुख यांनाच आव्हान देणार हे आता युती आघाडीच्या समीकरणावर अवलंबून राहणार आहे. तसेच vishwajeet kadam आणि विशाल पाटलांनी लोकसभा निवडणुकीवेळी जयंत पाटलांना टार्गेट केलं होतं. त्यामुळे कडेगाव पलूसमध्ये जयंत पाटीलसह इथल्या एखाद्या उमेदवाराला बाहेरून रसद पुरवून विश्वजीत कदमांना आव्हान देणार का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.